मी पंजाब डक आज आहे एक सप्टेंबर दोन हजार चोवीस आज खांदा मळाना आणि उद्या आहे आपण सांगितलं होतं की पोळ्यापासून राज्यात खूप पाऊस पडणार आहे आणि मी या ठिकाणी आहे माझ्या शेतामध्ये तर या ठिकाणी जवळपास पाऊस सुरू आहे म्हणजे जोरदार पाऊस चालू झाला आहे आमच्या परभणी जिल्ह्यात खूप रात्री दोन वाजल्यापासूनच पाऊस सुरू झाला आहे कालच एक मेसेज टाकला होता की राज्यामध्ये म्हणजे बऱ्याच ठिकाणी रात्री मध्यरात्रीला पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात त्याचा पण सर्वांना सांगू इच्छितो की राज्यात जवळपास सांगायचं झालं तर आता एक तारखेपासून तर चार तारखेपर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे म्हणून जरा काळजी घ्या कारण की तुम्हाला एक सांगतो एक सप्टेंबरपासून दोन हजार चोवीसपासून हा एक ते पाच दरम्यान सप्टेंबर पडणारा हा पाऊस राज्यभर पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा आणि या पावसामध्ये विजेचा कडकडाट खूप राहणार आहे आता दुपारनंतर अडे नंतर अशा जोरजोराने विजा कडकडणार आहेत म्हणजे असं आवाज येणार आहे लगेच विजा देखील पडतील म्हणून शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी शेतामध्ये विजा चमकत असताना झाडाखाली नये म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा त्याच्यानंतर राज्यात खूप जिल्ह्यात चार पर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे मुसळधार पावसाचे जिल्हे तुम्हाला एक सांगू इच्छितो यवतमाळ जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा अकोला जिल्हा बुलढाणा जालना परभणी बीड लातूर उस्मानाबाद पंढरपूर नगर पुणे नाशिक धुळे नंदुरबार जळगाव संभाजीनगर म्हणजे या जिल्ह्यात म्हणजे मुसळधार पाऊस आजपासून म्हणजे एक तारखेपासून चार तारखेपर्यंत पडणार आहे म्हणून सर्वांनी काळजी घ्यावी सतर्क करावे त्याच्यानंतर अतिमुसळधार तुम्हाला एक पाऊस सांगू इच्छितो म्हणजे आजपासून दुपारनंतर अतिमुसळधार पाऊस पडणार आहे आणि हा अतिमुसळधार पाऊस कुठं पडणार आहे सांगायचं झालं तर यवतमाळ जिल्ह्यात एक जोरदार पाऊस पडणार आहे नांदेड जिल्ह्यात जोरदार पाऊस पडणार आहे हिंगोली जिल्ह्यात पडणार आहे परभणी जिल्ह्यात पडणार आहे लातूर जिल्ह्यात पडणार आहे बीड जिल्ह्यात पडणार आहे नगर जिल्ह्यात पडणार आहे संभाजीनगरकडं पडणार आहे सोलापूरकडं पडणार आहे नाशिककडे पडणार आहे मुंबई धुळे नंदुरबार जळगाव मध्ये या चौदा जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे या चौदा जिल्ह्यात पाऊस पडल्या त्यानंतर या चौदा जिल्ह्याच्या वरी जायकवाडी धरण आहे आणि नाशिककडं अतिवृष्टी देखील होईल नगर आणि जालनाच्या दरम्यान देखील अतिवृष्टी देखील होणार आहे म्हणून धरण क्षेत्रातील लोकांनी नदीकाठच्या लोकांनी काळजी घ्यावी कारण की नदीला पूर देखील येईल म्हणून हा अंदाज लक्षात यायचा आणि जायकवाडीच्या लाभ क्षेत्रामध्ये कॅचमॅट एरियामध्ये नाशिककडं नगरकडं खूप मुसळधार पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे त्या नद्याला पूर येणार आहे त्याचं पाणी जायकवाडीला येणार आहे जायकवाडीत जवळपास आजच सकाळची म्हणजे तिथून आलेल्या आकडा आकडेवारीनुसार जवळपास पंच्याऐंशी टक्के जवळपास भरलं आहे आणि तिकडून आवक तर क्यू ना खूप चालू आहे चाळीस का पन्नास हजारानं चालू आहे त्याच्यामुळे हे जायकवाड धरण उद्यापर्यंत ते पा ब्याण्णवपर्यंत जाईल मध्ये दोन दोन सप्टेंबरपर्यंत ब्याण्णव जाईल आणि त्याच्यानंतर आणि उद्या आज रात्रीचा पाऊस पडला तर त्याच्यात पुन्हा आणखीन फ्लो जास्त वाढणार दीड लाख क्युसेक्सना जर पाणी आलं तर जायकवाडीचं पाणी सोडावं लागणार आहे जायकवाडीचं पाणी सोडल्याच्यानंतर जायकवाडीच्या खाली जवळपास जवळपास बारा बंधारे आहेत मोठे मोठे नांदेडपर्यंत ते नांदेड बंधारे सगळे कोरडे येतं ते देखील हे पाणी सोडल्यामुळे हे भरून जाते ना सगळ्या उस परभणी जिल्हा असो नांदेड जिल्हा असो जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला या पाण्याचा फायदा होणार आहे म्हणून ही खास करून शेतकऱ्याची आनंदाची बातमी देखील आहे पण पाणी सोडल्याच्यानंतर काही जणांच्या शेतात पाणी देखील जाईन शेतकऱ्याच्या पाईपलाईन देखील आहेत त्यांनी तुम्ही आजच तुम्ही पाईपलाईन मोटर असाल तर काढून घ्या नसा तुमच्या जा वाहून जातील म्हणूनही देखील लक्षात राज्यात हा पाऊस राज्यातली परिस्थिती बघितली तर समजा राज्यात देशात बघायचं तर हा पाऊस तेलंगणात खूप पडणार आहे आंधारात खूप पडणार आहे सगळ्यात जास्त मराठवाड्यात पडणार आहे उत्तर महाराष्ट्रात पडणार आहे मध्य प्रदेशला पडणार आहे गुजरातला पडणार आहे राजस्थान उत्तर प्रदेश आंध्र प्रदेश पडणार आहे आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो हे जायकोडी धरण आहे हे जवळपास पंच्याऐंशी टक्के भरलं आहे आणि त्याच्या कॅचमॅट एरियात बी पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर मांजरा धरण आहे मांजरा धरणाती मां मांजरा धरणाचे कॅचमॅट एरियामध्ये लाभ क्षेत्रामध्ये तिकडं उस्मानाबाद तिकाडल्या भागात खूप पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे नदीला पूर येणार आहे मांजरा त्याचं पाणी त्या धरणालेलं आहे त्याच्यानंतर सिद्धेश्वर धरण जवळपास साठ का बासष्ट टक्के झालेलं आहे तर त्या सिद्धीश्वर धरणाच्या क्षेत्रामध्ये पाऊस पडणार आहे त्याची देखील पंच्याहत्तर ऐंशीपर्यंत पर्यंत जाईल त्याच्यानंतर येलदर धरण चाळीस बेचाळीस टक्के आहे येलदर बुलढाण्याकडं अकोल्याकडे तिकडे पाऊस पडणार आहे त्याच्यामुळं लाभ क्षेत्रात पाऊस पडल्यामुळं येलदरी धरणाला देखील पाणी येणार आहे म्हणून ही त्यांच्यासाठी आ आनंदाची बात आहे ना। त्याच्यानंतर आमच्या परभण जिल्ह्यामध्ये ती दुधना धरण आहे या दुधना धरणाच्यामध्ये जालन्याकडे जा मुसळधार पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे त्या दुधना नदीला पूर येणार आहे आणि त्याचं पाणी आमच्या दुधनाला येणार आहे म्हणून हे आमच्या परभणी जिल्ह्यातल्या सेलू तालुक्यातल्या आणि परभणी पूर्णा ह्या भागातल्या शेत करायसाठी ही पण आनंदाची बातमी म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं तर सर्वांना सांगू इच्छितो की ह्या पाच दिवसामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे वडे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे म्हणून तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्यावी विजा चमकत असताना झाडाखाली थांबवू नका आपली जनावर इकडे झाडाच्या खाली बांधू नका कारण की ह्या पाच दिवसामध्ये म्हणजे जोराचा पाऊस पडणार आहे आज तुम्ही बघा दुपारी अडीच तीनच्या नंतर आणि आज रात्री मध्यरात्री म्हणजे एक तारखेला मध्यरात्री खूप मोठा पाऊस येणार आहे दोनला देखील जास्त पाऊस पडणार आहे तीनला पडणार आहे आणि चारला पडणार आहे म्हणजे पाच तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा एक सप्टेंबर ते पाच सप्टेंबर दरम्यान म्हणजे पाथर्डी भागामध्ये करंजी घाट आहे त्या करंजी घाटाच्या आस आसपासच्या एरियामध्ये छोटे छोटे तळे आहेत ते पुन्हा आता परत भरून ओर ओसंडू लागतील म्हणून हे करंजी घाटातल्या सर्व शेतकऱ्यांनी बीड जिल्ह्यातल्या लक्षात देतं गेवराई भागामध्ये छोटे छोटे तळे काही भरायचे राहिले ते देखील भरून जाते त्याच्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये रोयलागड हे म्हणजे दुष्काळ दुष्काळपट्टा एरिया म्हणजे पाऊस पडत नाही त्या रोयलागड भागात तर त्या ठिकाणी जे तळे आहेत ते देखील ह्या म्हणजे आज उद्या ह्या तीन दिवसाच्या पावसात मुसळधार पावसामध्ये भरून जाते म्हणून त्या रोयलागड क्षेत्रातील सगळे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर गंगापूर वैजापूर कन्नड माहोरा धाड भोकरदन सिल्लोर या भागामध्ये छोटे छोटे खूप तळे येतं तर त्या छेळ्या तळे काहीतरी भरायचे राहिले होते आता ह्या उद्याच्या पावसात म्हणजे एक ते पाच सप्टेंबरच्या पावसात ते देखील भरून जातील म्हणून हा आनंद लक्षात घ्यायचा सांगायचं झालं तर राज्यामध्ये आता पाच तारखेपर्यंत जोरदार पाऊस पडणार आहे म्हणून हे सगळ्यांनी अंदाज लक्ष द्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिलं जाईल पण सर्वांना एक विनंती आहे की विधा चमकत असताना आणि त्याच्यानंतर झाडाखाली थांबू नका आता नदीला पूर येणार आहे पूर आल्याच्यानंतर द्या करू नका पुलाच्या फरशू पाणी आल्यास पुढे जाऊ नका म्हणून हे देखील सर्वांना कमीची विनंती आहे आणि मी मी आज हे जे अंदाज दिलेला आहे हे माझ्या शेतामधून देत आहे आणि हे परदेशी आम्ही तीस तारखेला तीस ऑगस्टला आम्ही हे झाडं लावले होते आम्हाला माहीत होतं तीस एकतीस तीस सण एक तारखेला पाऊस येणार आहे म्हणून हे सगळे झाडं आम्ही रोडच्या बाजूला लावलेले आहेत म्हणून हे देखील ह्या अंदाजामध्ये दे सांगतो अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद